कुमार भारती प्रसिद्ध म्हणी आणि वाक्प्रचार. जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही. कशाला हवाय तुम्हाला वारस शामराव देशमुख? वारसा हक्कानं जपावं असं आता उरलंय काय तुमच्याकडे? <laughs> तुमचं नाव, तुमचा पैसा, तुमची इज्जत, तुमची आबरू सगळं संपलंय, धुळीला मिळालंय.
हा हा, पण देशमुखांच्या अंगातली रग नाही संपली अजून. माझं सगळं गेलं असलं तरी माझ्या मेंदूला गंज नाही चढलाय. मी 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 हे साम्राज्य उभं केलंय, पुन्हा उभं करून दाखवीन. पण त्याकरता त्याकरता मला वारस हवाय. वारस. देशमुखांच्या नावाची पताका अशी.